चूक माफ केली, पण खंडोजी खोपड्यांची गद्दारी महाराजांनी माफ केली नाही. त्यामुळे महाराष्ट्रात चुकीला एक वेळ माफी आहे, गद्दारीला नाही. आणि गद्दारीला महाराष्ट्रात माफी नाही हे तुम्हाला या पुढच्या काळामध्ये हे प्राधान्यानं दाखवायचं, हे सिद्ध करून दाखवायचं. आणि आपल्या सर्वांचे खासदार आदरणीय भास्करजी भगरे सर, माझे जुने सहकारी आणि पक्षामध्ये बदल झाला तरी सुद्धा मैत्री जशी तीच टिकून राहिली ते माजी आमदार अनिल अण्णा कदम, आपण सगळे मान्यवर, भास्कर नाना असतील, सुभाषजी असतील, आपण सर्वजण, सगळ्यांना जय शिवराय. खरं तर पुढे सभेला जायचं होतं, पण पिंपळगाव बसवंतचा आग्रह मोडता येत नाही. आमचे महाडिक सर आहेत, कारण पहिल्यांदा पिंपळगाव बसवंतला आलो होतो तेव्हा आमचा मित्र अभिनय महाडिक, अभिनयच्या माध्यमातून पहिल्यांदा महाडिक सरांच्या घरी गेलो होतो. आजही 12 वर्ष झाले त्या गोष्टीला, म्हणजे माझं वय झालंय तू सांगितलं त्याबद्दल धन्यवाद. पण राजकारणामध्ये, समाजकारणामध्ये तर महाडिक सरांकडून अनेक फील्ड्स, राजकीय परिस्थितीवरच्या कविता या माझ्यापर्यंत पोहोचत असतात, त्याचा फार उत्तम उपयोग हा होत असतो. आणि जसं भास्कर नाना म्हणाले त्या पद्धतीनं भगरे सरांनी मला आवर्जून सांगितलं होतं या पुतळ्याच्या अनावरणाच्या कार्यक्रमाच्या वेळी, परंतु शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये काही कार्यक्रम होते, त्यानंतर शिवस्वराज्य यात्रेचं हे संपूर्ण प्लॅनिंग करणं होतं. आणि जसं आता भास्कर नाना म्हणाले त्या पद्धतीनं लोकसभा तो सिर्फ झांकी थी, विधानसभा अभी बाकी है. एक धक्का अजून द्यायची गरज. तुमच्या सगळ्यांचं मनापासून कौतुक यासाठी आहे की राजकारणात, समाजकारणात गेली 2-2.5 वर्ष अशी परिस्थिती होती की खोक्यांनी माणसंच काय, आमदार आणि मंत्री सुद्धा विकत घेतले जातात. हे दुर्दैवी चित्र महाराष्ट्रानं बघितलं आणि त्यामुळे सगळ्या देशाचं लक्ष लोकसभेच्या निवडणुकीकडे लागून राहिलं होतं की महाराष्ट्र या दबावाच्या राजकारणापुढे गुडघे टेकणार, महाराष्ट्र या खोक्यांच्या राजकारणात स्वाभिमान विकणार, की महाराष्ट्र तत्व, मूल्य, निष्ठा या गोष्टींना जागणार. आणि तुम्ही संसदेत खासदार नाही, हिरा पाठवलाय. आणि त्यामुळे सर्वसामान्य कोणतीही तसं बघितलं तर मोठी राजकीय पार्श्वभूमी नसताना, कुठलीही फार मोठी धनशक्ती पाठीशी नसताना केवळ तत्वांना जागलं तर तुमचा लोकप्रतिनिधी एक सर्वसामान्य कुटुंबातला माणूस संसदेत खासदार होऊ शकतो हे तुम्हा मतदारांनी दाखवलं, म्हणून तुम्हाला मानाचा मुजरा.
आणि याच पद्धतीनं तुम्ही विधानसभेत सुद्धा हा निकाल घ्याल, कारण महाराष्ट्राच्या राजकारणात चूक झाली तर चूक मान्य. म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांनी मोरोपंत पिंगळ्यांवर जंजिरा जिंकण्याची जबाबदारी टाकली होती. लाय पाटील कोळी शिड्या लावून थांबले होते, मोरोपंत पोहोचू शकले नाहीत. मोरोपंतांनी सांगितलं चूक झाली, महाराजांनी चूक माफ केली, पण खंडोजी खोपड्यांची गद्दारी महाराजांनी माफ केली नाही. त्यामुळे महाराष्ट्रात चुकीला एक वेळ माफी आहे, गद्दारीला नाही. आणि गद्दारीला महाराष्ट्रात माफी नाही हे तुम्हाला या पुढच्या काळामध्ये हे प्राधान्यानं दाखवायचं, हे सिद्ध करून दाखवायचं. तुमचा जो बिबट्याचा प्रश्न आता अण्णांनी सांगितला, यामध्ये शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये हा प्रादुर्भाव असल्यावर सातत्यानं संसदेमध्ये आपण याच्यावर आवाज उठवतो. आणि हे करत असताना आता डीजी कॉलेज करून महाराष्ट्र सरकारला निर्देश आले होते की बिबट प्रजनन नियंत्रणावर काय नेमकं करताय, बिबट्या शेड्यूल ए मध्ये येतो, त्यामुळे त्या कायद्यात तरतुदी कराव्या लागतील. त्यानुसार महाराष्ट्र सरकारकडे आल्यानंतर जुन्नर वन विभागानं अण्णा याचा पूर्ण प्रस्ताव करून हा केंद्र सरकार महाराष्ट्र सरकारला सादर केला. तो आपण पाठपुरावा करून महाराष्ट्र सरकारकडून केंद्र सरकारकडे नेलाय. आता केंद्र सरकारचा हा प्रस्ताव विचाराधीन आहे. 3 टप्प्यांवर काम करावं लागेल. एक म्हणजे जसं आपण पाठपुरावा करून पुणे जिल्ह्याकडून डिस्ट्रिक्ट डिझास्टर म्हणून एक स्पेशल तरतूद, ज्याच्यामध्ये पिंजऱ्यांची संख्या वाढवता येते, ज्याच्यामध्ये लागणाऱ्या इक्विपमेंटची संख्या वाढवता येते, ही एक करता येईल. दुसरी महत्वाची गोष्ट आहे, केरळमध्ये राज्य आपत्ती घोषित करण्यात आलेली आहे. हत्ती आणि मानव हा संघर्ष जिथे होतो तसा दुर्दैवानं महाराष्ट्रातल्या सरकारला महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांच्या लहान लेकरांच्या जीवांची पर्वा नाही. त्यामुळे माननीय मुख्यमंत्री महोदयांना 4-4 वेळा सांगितलं, उपमुख्यमंत्री महोदयांना जे आमचेच पालकमंत्री आहेत त्यांना 4 वेळा सांगितलं, तरी सुद्धा अजूनही राज्य आपत्ती घोषित केली जात नाही. पण महाविकास आघाडीचं सरकार आल्यानंतर तातडीनं आपल्याला राज्य आपत्ती घोषित करून या बिबट्याच्या प्रादुर्भावापासून एक रिलीफ मिळण्याच्या दृष्टीने प्रयत्न करू. जवळपास 58 मतदारसंघांमधून शिवस्वराज्य यात्रा आतापर्यंत झालेली आहे. खात्रीने तुमचा माणूस सांगतो, काळ्या दगडावरची रेघ आहे, महाराष्ट्रात महाविकास आघाडीचंच सरकार येणार. कारण हा महाराष्ट्राचा हक्क मागतो. महाविकास आघाडीचं सरकार येणार हे जेव्हा सांगतोय तेव्हा येणाऱ्या निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीचे उमेदवार केवळ मत मागणार नाही तर महाराष्ट्र हक्क मागणार आहे. महाराष्ट्रातला शेतकरी हक्क मागणार आहे त्याच्या शेतमालाला रास्त भाव मिळण्याचा, महाराष्ट्रातला तरुण हक्क मागणार आहे त्याच्या वाटेचा रोजगार मिळण्याचा, महाराष्ट्रातली माता भगिनी हक्क मागणार आहे तिच्या सुरक्षिततेचा, आणि महाराष्ट्र हक्क मागणार आहे तो आपल्या स्वाभिमानाचा. आणि हा हक्क देण्यासाठी कंबर कसून तयार राहा. सरकार महाविकास आघाडीचं येणार म्हणजे येणार. आणि आम्ही काय म्हणतो, वस्ताद एक डाव राखून ठेवतो.
तसं महाराष्ट्राच्या राजकारणातल्या वस्तादावर विश्वास ठेवा. एकदा महाराष्ट्रातलं सरकार महाविकास आघाडीचं आलं तर वस्ताद दिल्लीतलं सरकार गदा गदा हलवल्याशिवाय राहणार नाही आणि तुमच्या माझ्या सुखाचं, तुमच्या माझ्या समाधानाचं सरकार आल्याशिवाय राहणार नाही अशी अपेक्षा व्यक्त करतो. आपण इथं बोलावलं, मान सन्मान दिला, आपुलकीनं प्रेमानं पाठीवर मायेची शाल घातली, त्याबद्दल तुम्हा सर्वांचं मनापासून आभार मानतो. धन्यवाद. जय शिवराय.